मित्रांनो बघा, जिल्हा सत्र न्यायालयामध्ये भरपूर पदांच्या जाहिराती आलेल्या आहेत. मित्रांनो बघा, कनिष्ठ लिपिक सरळसेवा भरतीमध्ये बघा लिपिक, हमाल भरपूर पदांसाठी वॅकन्सी आलेली आहे. संपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण जी माहिती आहे ती संपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघू शकता तुम्ही आता इथं, तर तुम्हाला आता लघुलेखक या पदासाठी बघा पात्रता इथं देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तुमचे टायपिंग वगैरे जे असेल टायपिंग तुमचं, तर तुमची टायपिंग आवश्यक आहे मित्रांनो तिथे. ठीक आहे, ITI जे तुमचं बेस असेल. कनिष्ठ लिपिकसाठी बघा इथं जे तुमचे ITI असेल किंवा तुमचे जे प्रतिशत असेल 40% ते तुम्हाला आवश्यक लागणार आहे मित्रांनो तिथं तुमची टायपिंग वगैरे जे आहे. ठीक आहे, तसेच मित्रांनो बघा इथं तुम्हाला शुल्क सांगणार आहे मी. सर्वसाधारण उमेदवारांसाठी इथं बघू शकता 1000 रुपये चलन असणार आहे. ठीक आहे, आणि इतर जे अनुसूचित जाती वगैरे आहे त्यांना 900 रुपये चलन आहे. ठीक आहे, तसेच मित्रांनो पुढे बघा तुम्ही इथं पुढे बघू शकता हमाल, शिपाई वगैरे इथं परीक्षेचे स्वरूप बघा. इथं 20-20 गुणांची तुमची ही परीक्षा असणार आहे. लघुलेखक, कनिष्ठ लिपिक 40 गुण, शिपाई हमाल 30 गुण. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही की शिपाई हमाल व जे लिपिक आहे त्यांची इथं प्रश्नांची संख्या दिलेली आहे. आणि समोर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, लघुलेखक पदासाठी बघू शकता या परीक्षेचा तपशील इथं खाली दिलेला आहे. तर बघा 6 मिनिटांमध्ये तुम्हाला 100 शब्द तिथं टाईप करायचे, एकूण 600 शब्द तुम्हाला इथं आले पाहिजे मित्रांनो. 40 मिनिटे वेळ देण्यात आलेला आहे. ते संपूर्ण अपडेट जे आहे इथं देण्यात आलेले आहे. तुमच्या वॅकन्सी वगैरे किती आहे, काय आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत अनस्किप न करता पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो पुढे आता इथं त्यांनी चरित्र प्रमाणपत्र वगैरे इथं जे तुमची वॅकन्सी आहे ते वॅकन्सीनुसार तुमची इथं खूप पदांसाठी माहिती देण्यात आलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, जिल्हानिहाय रिक्त पदे इथं बघू शकता. अकोला वगैरे, अहमदनगर, औरंगाबाद, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. सविस्तर माहिती तुम्ही इथं बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. असे नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो सर्वात मोठी ही भरती आहे, 5000च्या प्लस जागा आहेत मित्रांनो. इथे 5000 प्लस जागा असणार आहे, 5000 प्लस. त्याच्यामुळे तुम्हाला गोल्डन चान्स आहे या भरतीमध्ये भरती होण्याचा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.